बार्शी शहर पोलीस ठाणे येथे रविवार दिनांक आठ तारखेला एक योग योगेश शर्मा पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी अतिशय घाबरून सांगितलं की आमचा मुलगा सकाळी सायकल खेळायला जो गेला आहे तो आध्यापर्यंत परत आला नाही त्याच्या त्या मुलाच्या आई आणि वडील खूप घाबरले होते आपण तात्काळ सदरची घटना अतिशय गंभीर असल्याने आम्ही तात्काळ दखल घेतली गुन्हा दाखल केला गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंच्याण्णव आपली दोन हजार पंचवीस कलम एकशे सदोतीस दोन भारतीय न्याय संहिता आम्ही गुन्हा दाखल केला तात्काळ घटनेचं गांभीर ओळखून चार पथक तयार केले आमचे झालटे साहेब त्याचा तपास करत होते आणि चार पथकांनी मिळून त्या मुलाचा घरापासून तो कुठं कुठं गेला हे पूर्ण सी सी टी व्ही फुटेज वगैरे पाहून त्याला आम्ही पहिल्यांदा ट्रेस केला तर तो रेल्वे स्टेशनवरून गेला होता रेल्वे स्टेशन तिथं तिथ तिथून पुढचं त्याचं म्हणजे कुठं आहे याबद्दल जास्त माहिती मिळत नव्हती मग आम्ही शोधपत्रिका तयार केल्या चार टीम तयार केल्या एक टीम पांढरी रामलींग धाराशिव लातूर या दिशेने आणि दुसरी टीम कुर्डवाडी पंढरपूर कोल्हापूर आणि कोल्हापूर परत पुणे अशा वेगवेगळ्या दिशेला टीम पाठवल्या होत्या आणि शोधपत्रिका तयार करून रेल्वे पोलीस जी आर पी आणि सर्व बस स्थानक रेल्वे स्टेशनला त्या शोधपत्रिका आम्ही डकवल्या होत्या त्याचप्रमाणे सर्व सोशल मीडियावरती ग्रुपवरती पण त्या शोधपत्रिका पाठवल्या होत्या आणि ह्या सर्वांच्या प्रयत्नाला यश मिळालं आणि हर्ष योगेश शर्मा तेरा वर्ष हा आज आपण पाहताय सुखरूप तो मिळून आलेला आहे आणि त्यांच्या आईवड्यांनी सुद्धा त्याबाबत समाधान व्यक्त केलं आहे अशा पद्धतीनं हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे त्याला कुणी पळवून नेलं नव्हतं आई रागवल्यामुळं तो जरा नाराज झाला होता आणि तो घरी घरातून निघून गेला होता तो पहिल्यांदा कोल्हापूरला गेला कोल्हापूरहून पुण्याला गेला आणि चाइल्ड मदतीनं आणि आपण सोशल मीडियावरती जे आवाहन केलं होतं आणि शोधपत्रिका पाठवली होती त्या सर्वाचा परिपाक म्हणजे तो आपल्याला सुस्थितीत आणि सुरक्षितरित्या मिळालेला आहे धन्यवाद uh...